आता आपण Proper noun म्हणजे विशेष नाम पाहणार आहोत. तर Proper noun ची आपण व्याख्या पाहूया. तर Proper noun is the name of a person, place or thing. म्हणजे व्यक्ती असेल, ठिकाण असेल किंवा वस्तू असेल, याला दिल्या गेलेल्या नामाला Proper noun असे म्हणतात. ओके, तर काय आपण एक्झाम्पल पाहूया. तर मुंबई, मुंबई हे काय आहे? शहर आहे. जसं की पुणे, दिल्ली हे अनेक शहर आहेत, पण त्यांना काय केलेलं आहे? मुंबई हे नाव दिलेलं आहे. पुणे, दिल्ली, औरंगाबाद वगैरे वगैरे शहरांची नावं. म्हणजे याला काय म्हणतात? Proper noun. शहराला दिल्या गेलेल्या नामाला आपण काय म्हणायचं? Proper noun असे म्हणतात. तर इंडिया, इंडिया हे भारत देश आहे, म्हणजे इंडिया एक देश आहे, पण त्याला काय केलं आहे आपण? इंडिया हे नाव दिलेलं आहे. जपान असेल, अमेरिका, चीन हे देश आहेत, पण यांना का हे नाव दिलेलं आहे, त्याला आपण Proper noun असे म्हणतात. तर संडे, संडे हे आठ दिवसाच आठ दिवस आहेत, पण त्यांना आपण वेगवेगळे नाव दिलेलं आहे. संडे, मंडे, ट्यूजडे, वेन्सडे वगैरे वगैरे. ओके, ते नाव द्यायला आपण काय म्हणायचं? Proper noun. रेखा ही व्यक्ती आहे, गर्ल असेल, वुमन असेल, त्याला आपण हे नाव दिलेलं आहे, याला Proper noun म्हणतात. राहुल बॉय असेल, मेन्स असतील, ओके, याला आपण काय म्हणायचं? Proper noun. हे आपण एक्झाम्पल पाहिलेले आहेत. तर काही आपण येथे उदाहरणे पण घेतलेले आहेत की Proper noun कशाला म्हणायचं. ओके, तर Rekha is a good girl. Rekha ही चांगली मुलगी आहे. रेखा ही रेखा एक चांगली मुलगी आहे. तर याच्यामध्ये कोणतं Proper noun आहे? तर रेखा हे Proper noun आहे. ओके, आणि गर्ल, गर्ल काय आहे? कॉमन आहे. ही गर्ल आहे, पण हिला एक नाव दिलेलं आहे रेखा. रेखा नावानं आपण ह्या मुलीची काय होते? ओळख होते. ओके, सेकंड पाहूया. Mumbai is a big city. Mumbai is a big city. Mumbai हे एक मोठं शहर आहे. कसं मोठं? तर शहर आहे, पण त्याला मुंबई हे नाव दिलेलं आहे, म्हणून त्या मुंबईची ओळख कशी होते? मुंबई या नावाने होते. आपण म्हणू असतो मला मुंबईला जायचं आहे. जर आपल्याला पुण्याला जायचं असेल तर आपण मुंबईला म्हणतो का? नाही. तर जेव्हा आपल्याला मुंबईला जायचं असेल, पुण्याला जायचं असेल, तर ते आपण शहरांचे नावं घेतो, तेव्हा आपण म्हणतो. तर मुंबई हे काय आहे? Proper noun. आणि सिटी, सिटी हे कॉमन नाऊन आहे. तर मुंबई हे सिटी आहे, पण तिला नाव दिलेलं आहे मुंबई. थर्ड पाहूया. Delhi is the capital of India.
Delhi ही भारताची राजधानी आहे. ओके, तर आता ह्या वाक्यामध्ये दिल्ली आणि इंडिया दोन नाव दिलेले आहेत, तर हे कोणते असतील? कॉमन असतील का प्रॉपर? तर दिल्ली हे प्रॉपर आणि इंडिया पण प्रॉपर आहे. ओके, हे दोन्ही नावं काय आहेत? प्रॉपर आहेत. तर मुं-, दिल्ली हे शहर आहे, पण तिला दिल्ली या नावानं ओळखलं जातं, तिची ओळख ही दिल्ली या नावानं होते. आणि इंडिया हा भारत देश आहे, म्हणजे देश हे देशाला दिलेलं एक नाव आहे. ओके, तर असे अनेक देश आहात, इंडिया, जपान, अमेरिका, अनेक वगैरे वगैरे. तर त्यांना काय म्हणायचं? Proper noun. Okay, तर फोर्थ पाहूया. Today is Sunday. Today is Sunday. आज रविवार आहे. तर रविवार संडे काय आहे? Proper noun आहे, ते वाराला दिलेलं एक नाव आहे संडे. ओके, तर आज आपण Proper noun म्हणजे विशेष नामाबद्दल माहिती पाहिलेली आहे. ओके.